कारखान्यामध्ये वृक्ष लागवड केली.
हळू आई झाला.
ही मेन गडी आहे ते बघा हो बाई. ही मेन गडी, ही मुकदम
लेबर.
आणि आम्ही मजूर.
तिकडे लेबर.
आणि दोघा दोघा तिकडे आट्टील लेबर आहे, दोघा तिकडे झाडाखाली बसा दिसत नाही. नाही झाडाखाली म्हणतो ते मशनीखाली बघा. बघा दिसले का? आट्टील आहे ते आट्टील.
झाडं लावली ते.
हा, लागवड कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, 40,000 झाडांची लागवड केली हे कारखान्यामध्ये. पाऊस येतोय म्हणून आमची पण सुट्टी झाली आता. खूप पाऊस येत आहे.
हॅलो, कोण लावले तिथं? हा, पाऊस आला नाही.
बघा, सगळीकडे असं लागले पाऊस येणार म्हणून.
आपल्याला नाही पाऊस आहे. इकडे लई पडाले.
पावसाचं वातावरण खूप आहे. हे बघून घ्या, कारखान्याचं मेन बॉयलर आहे.
गेला का नाही तुषाराला घरी पाऊस.
अवघा चिमणी.
इथं काय पुन्हा थांबला असले रात्री.
तेव्हा ते तिकडे ती बारीक टाकी दिसेल ना, तेव्हा ती तिथं दारू तयार होते.
अरे पाणी कुठे आलं एवढं बाहेर?
काय याच्यावर
ते काय सिमेंटवाले इकडे खाली.
अरे इथे इथे खाली आहे.
हीच की मग.
हे तिकडलं यायला वरचं काय ते
हे काय कॉन्क्रीटचं आहे.
वरलं सगळं उमाट आहे तिकडलं.